नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज चित्रकूटला, जे आहे प्रभू रामचंद्रांचं तसंच नानाजी देशमुखांचंही. त्यानंतरच्या दिवशी सकाळीच आरोग्यधाम इथल्या योग विद्यालयात गेलो. योगा करून तसंच आरोग्यधामामध्ये फिरलो. शेकडो औषधी वनस्पतींची लागवड केलेली आहे. एक माळी तिथे होता. तो सर्व वनस्पतींची माहिती सांगत होता आणि ह्या वनस्पतींचा उपयोग कोणते औषध बनवण्यासाठी करतात ते सांगत होता. त्यातच दोन तास कसे गेले कळलेच नाहीत. तिथं तज्ज्ञ वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या वटी, काढे, चूर्ण तयार केली जात होती, ज्यांचा उपयोग रोग निवारण्याकरता करतात. दीनदयाळ शोध संस्थांमध्ये चित्रकूट रसशाळा चालवली जाते. रसशाळा पाहताना तिथली स्वच्छता पाहून खूपच आश्चर्य वाटलं. मन प्रसन्न झालं. या सगळ्या संकल्पनेला दादी माका बटुआ असं नाव दिलं आहे. मातृसदन या इमारतीत स्त्रियांवरील उपचार केले जातात. लेडीज डॉक्टर अत्यंत हसतमुख आणि हुशार वाटल्या. या आरोग्यधामचा फायदा आजूबाजूचे लोक घेत आहेत. जवळजवळ पाचशे गावांना या आरोग्यधामचा फायदा झाला आहे. जवळच गोशाळा होती. तिकडेही जाऊन गोमातांचं दर्शन घेतलं. मोठ्या तगड्या गायी होत्या. एकही जर्सी गाय नाही. सर्व देशी गायीच होत्या. आपल्या गोठ्यात शेणाचा, मूत्राचा वास येतो, पण इथं अजिबात वास येत नाही. सर्वत्र स्वच्छता. गोमूत्राचे विसर्जन ताबडतोब तिथले कर्मचारी करतात. गायींना चारा घालण्याची किंवा काहीही खाऊ घालण्याची इतरांना परवानगी नाही. मोठी मोठी जाळी लावलेली आहे आणि त्याच्या बाहेरूनच त्यांचं दर्शन घ्यायचं. गायीच्या शेणापासून साबण तयार करतात. गोमूत्राचा उपयोग औषधं बनवण्यासाठी केला जातो. गोशाळा म्हणजे काय असतं हे त्या दिवशी कळलं आम्हाला. दुपारी चिल्ड्रन पार्क पाहायला गेलो. मुलांसाठी बागेचा खूप मोठा परिसर आहे. मुलांसाठी खेळणी आहेत. बाजूलाच वाघ, सिंह, हरिण यांचे पुतळे आहेत. ते पण सजीव वाटतात. माकडं, वानरं बसली आहेत, ती उड्या टाकून आपल्या अंगावर येतात की काय असंच वाटतं. अप्रतिम अशी बाग आहे ही. खालच्या हौदात हिंदुस्थानाचा नकाशा आहे. सभोवताली तीनही समुद्र दाखवलेले आहेत. निळ्या रंगाने सभोवताली तीनही समुद्र दाखवलेले आहेत. हिमालय पर्वत बर्फाच्छादित दाखवलेला आहे. पिवळ्या राखाडी रंगांनी बाकी सर्व राज्य दाखवलेली आहेत. मुलं इथं आल्यावर त्यांना आपल्या भारताची कल्पना यावी आणि प्रतिकृती बघायला मिळावी हा उद्देश.
रात्रीच्या वेळी लाइटिंग असते. बागेभोवती भेळ किंवा पाणीपुरी, खेळणी यांच्या गाड्या उभ्या नव्हत्या. आश्चर्यच वाटलं हे बघून. दीनदयाळ संस्थानाची ही बाग आहे. चिल्ड्रन पार्कमधील फुलझाडं ही फारच सुंदर आहेत. गुलाबाच्या अनेक जाती आणि अनेक रंगांच्या फुलांची उधळण झालेली होती. फुलं तोडण्यास मनाई आहे. ह्या वयात तरी आपल्या मनावर संयम असायलाच हवा याची जाणीव झाली. छोटा बाळकृष्ण आणि वासरू यांच्या मूर्ती वेळूवनात उभ्या आहेत. सुंदर उद्यान पाहून मन फार तृप्त झालं. नंतर आम्ही परत फिरलो. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.